राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातमीसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी मित्र सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वांचे जिवाळ्याचे जिवळत आमचे मित्र आज त्यांचा वाढदिवस आहे किती वाढदिवस आहे सदतीस व वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आज आम्ही ऐरवली या नगरामध्ये आमचे सगळे हे मित्रमंडळी मिळून आम्ही आयुष्यमान मल्लीनाथ सोनकांबले यांचा आज वाढदिवस साजरा करत आहोत आणि त्या दिवसाचं औचित्य म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते कार्यकर्ते असे आहे की जो जो व्यक्ती त्यांच्या संपर्कात येतो त्या त्या व्यक्तीचं कल्याणच होत राहतं आणि स्वभावाचे आणि त्यांचं जे कार्य आहे, तेको आहे, आहे ते खूप खूप जोगा आहे आणि महत्त्वाचं आहे की ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी मित्राचं मित्रत्व ते तिथे ते, ते, ते कौतुकाने आणि कौशल्याने त्यांच्या ते ते दाखवत असतात आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या एरियामध्ये ते जातात त्या त्या ठिकाणी त्यांचे मित्र आणि मित्रपरिवार हे त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं जे मान म्हणणं असेल ते ऐकून घेतात तसंच आम्ही पण आज त्यांच्या एका आ, शब्दावर आणि त्यांच्या बड्डेसाठी आम्ही आज जमलेलो आहोत तर त्यांनी आज त्यांचं सेलिब्रेशन करावं आणि केक कापून अशी मी त्यांना विनंती करतो जय आज आमचे सहकारी मित्र तसंच वंचित भौरी नागरिक एकनिष्ठ कार्यकर्ते सन्मानिने मलिना तुमचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आम्ही आयुर्व्या ठिकाणी करत आहोत मित्र परिवार आज या ठिकाणी जमून वाढदिवस करत आहोत मलिना तुमचा असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रेमळ आणि मनमिळा व्यक्तिमत्व आहे

बाळासाहेब आंबेडकर विजात आंबेडकर रेखाताई ठाकूर तसेच सर्व व्यक्तीचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकारी मंडळ आणि सर्व मित्र सहकारी व तसेच डोंगरी परिवाराकडून ज्यांना या वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो त्यांनी घरा तुम्ही मजा घेता आज आपल्या एरोली येथे कार्यकर्ते तसेच मित्रमंडळ सर्वजण आपण मल्लीनाथ साहेब यांचा थर्टी सेवनवा वाढदिवस वा साजरा करत आहोत साहेबांनी आमचा परिचय एक नुकतेच दोन चार वर्ष झालेला आहे पण आमच्या भेटीमध्ये मला जो त्यांचा सहवास लाभला त्याच्यामध्ये ते जे कार्य करत असतात दैनंदिन कार्य करत असताना त्यांनी फुले शाहू आंबेडकर या चळवळीचा वारसा त्यांनी उचललेला आहे त्याचप्रमाणे जे आपलं विहारातील किंवा सामाजिक कोणतेही काही काम असो कार्य असो तेव्हा त्यांनी आपल्याला आवर्जून आम्हाला बोलवतात आणि त्या कामामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो या अवघ्या दोन तीन वर्षामध्ये बघितलं प्रत्येक कार्यकर्ता हा कसा पण असो पण फक्त आपलं काम हे बाळासाहेबासोबत प्रकाश आंबेडकर साहेबासोबत कसं करायचं आणि आपले माणसं कसं एकत्र जोडायचे कोणी कुठे सोडून जावं कोणी कधी पण रागाने बोलो कोणी काही पण बोलो हे त्यांच्याकडून थोडंफार मी शिकलेलं आहे आपलं फक्त कार्य करत राहायचं आणि आपली माणसं एकत्र जोडण्याचं काम त्यांनी कसं आम्हाला शिकवलं आहे त्यामुळे आज आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा हा बड्डे सेलिब्रेट करत आहोत पण हा जो वारसा आहे तर प्रत्येकाने त्यांच्या आदर्श घेऊन सर्वांना एक दुसऱ्याला मिळून एकत्र येऊन ल एक, एक दुसऱ्याचे भेदभाव ठेवून एकत्र येऊनच हा वर्ष आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि आपल्या बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यायची एवढेच बोलतो आणि मी मी व माझ्या मित्राच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या जन्मदिवसाच्या व वा दीर्घ आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो नमो बुद्धाय जय लिर